एकलीच खायलीच वेर.
हो, तुम्हाला खायचंय का?
मी खातो, मला सांगायची गरज नाही बघ.
मग तरी विचारायला लागलं ते एकवीस खायचं.
पण जरा होंडीला आईला द्यावा, होंडीला द्यावा.
आईला दिलं नाही. ताई
आई म्हणाली का ताई हो म्हणाली.
ताई खाय नाही इकडं खाली.
सांगितलं होतं कोण बोले मना कळायला पाहिजे.
हाय तुमच्या आधी हाक मारली. आई मारली नाही.
नाही
काय तुला मी नाही ऐकली.
की तू या कोणी बोल नाही.
आई बी तुमच्याकडूनच बोलायला लागले आता.
नाही ग बाई, मी ऐकलीच नाही. खरं आहे तीच बोलायला लागली. तुमच्याकडून तुमच्याकडून काय काय तो मला थोडं काय द्यायला लागलाय ते त्याच्याकडून बोलायला.
काय नाव आहे बरं याचं सांग.
कुणाचं ते चकुले आहे ना.
चकुल्या नाव नाव
काटे कोंडुळे आहेत ते. तुम्हाला काय माहिती आहे?
अरे मी केस बना.
तुम्हाला खायचे का कोंडुळे? आहे धरा.
आज आईवर बारी आली काय भाकरी करायची?
त्यामुळे आम्ही करतोय.
आई तुला कावापासून सांगितलं मी चहा बनवाय.
तुझी बायको होती, त्या बायकोला काम सांगत जा, मला सांगत जाऊ नका.
मी करते ना.
कर म्हणलं की पुन्हा वाकडं तिकडं तोंड येऊन करून बसती.
खरी गोष्ट आहे.
स्टॉप म्हणजे
कधी करते माय
नाही तुझ्या भाकरी तसल्या खाऊ वाटायला मला काय नाही.
चांगल्या करून बी नाव आई करू नका भाकरी.
हम्म मग
आई करू नका, नकाच करू.
कोण कोण करेल मग?
हे नाव तुझे तर
ते या भाकरीला कुठे ठेवलं? तू भाकर आहे.
मी पण नसते करीत ना, आईला बी नसते करू देत.
मग कोण पा मी करू
नाही.
शे आहे ना लगेच.
ह्यांना बी करू देत नसते भाकरी.
काय पण मी तसं तरी कुठे करते.
बघा माझ्या कोणच आहेत त्या बी
त्या दिवशी केलत्या ना दोन बीज होत.
चुलीवर भाकरी करून दाखवा मग.
हा,
नाव ठेवते आणि
चुलीवर भाकरी करून दाखवायचे
मग पाणी दे. आई माझ्या पाठीत आहेत. आईला म्हणलं नाही नाही करायचं आपल्याला, नाहीच करायचं.
बरं म्हण.
आई नाहीच करायचं आपल्याला भाकरी, राहू दे.
राहू दे बाई, नाही करीत भाकरी, चपात्या करते त्याला चपात्या आवडत्यात.
अरे माझ्या कोण बोला ना.
आई तू आता चपात्या केल्यास ना?
त्याकडून बी बोलायला, त्याच्याकडून बी बोलायला.
तू आज चपात्या केल्यास ना?
चपाती बी करू नका, भाकरी बी करू.
एवढा मोठा हुंड्याचे बनवून ते चपात्या.
भाजी काय करायची बरं?
हे बघितलं होतं,
आई आई कर राव, मला लय खाऊ वाटायलेत खरंच.
हे बघितलं होतं का?
उद्या.
उद्या नाही राव
अयो अगं तिथं वाट्या दोन वाट्या नाहीत ना आपल्या.
काय पोळ्या पोळ्या हम्म
चपात्या.
आ मला ऐकू नाही आलं.
खायचं तुम्हाला चपात्या?
हो.
हा, इकडून भाकरी बनवा, मी इकडून चपात्या बनवते.
माझ्या हाताचा रेसा इकडे बघ, इकडे बघ.
मी इकडून भाकरी बनवते.
माझ्या हाताचा रेसा
नाही, मी इकडून चपात्या. अहो खरं तवाच नाही ना त्याला.
कशा येत रे तुझ्या रेषा?
मी भाकर काढली तो चपाती टाकायची, तो चपाती काढली भाकर टाकते.
नाही बायांचं या
बरं जा थोडं उगं थोडं हे हेच कसं हुंडा आण, मी तिमतो जा.
करते मी, थांबा जरा, भाकरी हो जा.
जा आण ना मग हुंडा आण जा.
केळ्या म्हणजे बास ना.
तू गावाचा पीठ आण,
करते ना मी,
तू गावाचा पीठ आण.
इकडं इकडं.
अय, आण रे जा तू,
करते ना.
जा ना तू, उठ ना मग, करू नको, उठ फक्त आण, उठ.
बरं वाटतं तुला?
बघा बरं कसे करते तर.
आले आले तू
नाही करायचं मन की चपात्या मग काय होतं?
नाही करायच्या
आले आले स्वयंपाकाला बसलीस आहे.
म्हणजे
काय नाही करायच्या तुम्हाला?
चपात्या.
काय आणलंय? चपाती काय आणलंय हो तुम्हाला?
मला होय भाकरी करायला आणलंय, चपात्या करायची बोलीच नव्हती आधी.
हम्म, भाकरी करा.
भाकरी
ती एकच मिनिटात धरते बंद कर.
तुला माहित नाही मला चपाती किती आवडली.
हा, तुम्हाला ना त्याला काय आवडतंय हे चट करायला पाहिजे माहिती का? चट.
मला सांगत नव्हतं का आधी? मला येत नाहीत ना चपात्या आता.
लग्न करताना सांगा पाहिजे होतं, नाही येत म्हणून सांगितलं असतं.
हा हम्म मग क्लिअर सांगितलं असलं मला चपाती येत नाही तर.
अरे अरे,
बरं तू चपाती नको करू, उठून ते गव्हाचं पीठ आणून दे, उठ उठ ना उठ.
ना
आणि पुढच्या वेळेस म्हणल्या खायला आणून द्या की म्हणायचं बोली नव्हती आमची खायला आणून द्यायची.
फक्त घरी आणायची होती का?
फक्त घरी आणायचं होतं तुम्हाला आणि काम करून घ्या.
भावाला शिकवायचं का काय?
हां मग
मग माझ्या भावाला खायला नाही दिल्यावर काय?
तू लय जीप चालली रे, आता मागापासून म्हणतोय हे खायचंय म्हणून.
आणि ही हिलाच बरोबर स्वयंपाकाला ह्याला बसवायला पाहिजे माहिती का? मी तिने म्हणा रोज सकाळ संध्याकाळ रोज.
कसं होतंय आता? कसं होतंय?
ते बी लग्न करून येणार आहे, बघन ना मी काय होत ते.
बघ ना मग, तुझ्या सुनासारखं नाही मला हे येत नाही ते येत नाही.
आई माझ्याकडून बोलल्या का कसं होतंय? कसं होतंय ऐकून? आई माझ्याकडून बोलल्या
करपल्याला खाऊ घालीन पण घालीनच
मी तुला खरं म्हणालोय, उठून ते गव्हाचं पीठ आणून दे, नाही तर मी आणीन आणि तिंबीन.
मी करपल्याला खाऊ घालीन माहिती का?
बघा बरं आई,
करपल्याला
खरं म्हणा
देऊ का खरं आणून?
आण आण,
मी बी खरंच आणत असते.
आणा बरं खरंच जा.
उठ ना आण.
बस कर देते.
आणि बाकीचं झालं किती होतं ना करून
ए वंडे आण रे, वंडे वंडे आण बरं लवकर.
त्या बी नसतात. आणि
समजने वाले विचार कर.
तू तिला नाही म्हणू नको बरं का, मी तुला खरं सांगलो, मला खायचे चपात्या.
या, कर ग कर कर चपात्या.
तसलं कसलं
हा
तसलं कसलं
नुसतं माझ्याकडे बघून बोला, मी समजते.
कर काय कर बाई चपात्या, जाऊ दे.
उठ ना दे, मी तुला खरं म्हणायलोय.
भाकरी व्हायला लागल्या.
मी बी खरंच म्हणाले, भाकरी झाले की करते, नाही केलं तर पुन्हा बोला की.
बरं तू गव्हाचं पीठ आण जा,
बघा बरं एकच नाट धरते तर.
जरा असं जर
मग दहा भाकरी करू का नुसते? होय, दहा भाकरी करू का नुसते? मग
खरं करणार आहेत का तुम्ही
पण गव्हाचं पीठ
दुकानात
दुकानात? वाव,
द्यायचं नसतं बरं का आपल्याला.
सापडलं काय?
सापडलं चहाला काय ते ते बी आणा ना.
का मग ते आणू कोण आहे तुम्ही?
मी तुमची बायको.
हात मग.
आजची मग माझी.
अरे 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 अरे, त्यात नुसतं तिंबायचं.
धरा मी तिमते.
शब्दानं हात लावायचा नाही आता. मी एक चपाती मागतो.
आपल्या हाताने घ्यायचं लय ना हे करायचं नगरी
पाणी देऊ
काय
पाणी
करायलाच म्हणा हाताने घेऊन तिंबायचं. आम्ही मागत होतो म्हणा पाणी.
मी करायला होते ना, द्या ना मी करते. ज्या माझ्या राग येतोय तुम्हाला.
माय आहे काय ते
मला द्या गिलास दे ना मग दादा, मग लेक असल्याचे
नसतं जाणार गिलास बी नाही. अरे गिलास मला पाणी घ्यायला लागतोय रे.
तुम्ही बोला ना.
ते असं मळायचंय म्या
मला मला खाशी
मी तर बस आला.
शानावाली दिली मग मी.
काय म्हणतात ना, शेण आणि सोनं असतं काहीतरी.
हो
ज्याच्या हातात शेण अजून काय पुढं
ऐ
सोन्यात हात ती सो आपलं शेणात हात ती सोन्यात हात.
शेणात हात ते सोनात हात. म्हणजे शेणात हात घालून दिवसभर बसायचं.
मी एकदा बंद कर.
कसं आणलं होतं
भाकरी कमी टाकू.
मला का गुलगुले बनवायचे नाही आपल्याला.
ए गुलगुले आर भया.
अय, गुलगुले बनवू का सांगा?
नको बनव तू लांब हो पहिली.
ते नुसतं साखर टाकायची आणि तळायची.
हम्म ते किती माहिती माहिती आहे तुम्हाला?
इलायची काय म्हणते ती
सोडा वगैरे.
ते किती माहिती आहे माहिती आहे तुम्हाला?
ए पोरा भाकरी पाच सात टाकू का मग?
हो का
चुकून हे करायचं.
आपल्या घरच्या खाते ना,
आई काय म्हणते तू त्याला?
काय म्हणते तर मला काय माहिती का?
आपलं खानदान खाईन ना.
तुम्हाला येत नाही मला विचारायचं येड्यामुळे माणसं.
तुम्ही म्हणलात पोरींनो लय पाणी होतंय. आम्हाला सगळं माहिती आहे, आम्ही शाळेत सगळं केलेलं. पोराला तुम्ही कमी समजू नका.
मग काय मला भाकरी घालायला तर टेन्शनच नाही. ह्यांना येत ना जणू.
खा बाय खा खा, तुला बाथरूम जायला लवकर मोकळी होशील.
पण इतकं लय नको सांगा आता. हा मामीलाच फोन लावतो आता, सांगतो त्यांना तुमच्या लेकीने मला करायला लावले.
हा
तुला पटतंय का? पटतंय? सुना आलीस एवढी मोठी, लेकाला स्वयंपाक करायला लावायलीस.
अरे काय लग्न करून दिलंच नाही तो.
असंच खाल्ला असताना म्हणावं तो नुसतं खावलं.
आता खाल्लं असतं मला सांगायचंच ना असं.
मग आधी खायचंच ना बाबा, नसतं लग्न करून दिलं. मी बी खाल्ली असती तुझ्या हाताने चपाती. होय तू करतच नव्हतंस, मला येतच नाही म्हणत होतास.
मग म्हणायचंच नाही, म्हणायचं
तुझ्या हातच खाऊ वाटत नाही म्हणत होतास.
पाणी बिणी टाकलंच मधात मधात तर तुला आदला मारीन. तो मार बघून बेधडम लोक पळाले भाऊ.
मी टाकायले ना, मी पियायला लागले पाणी.
आपल्याला येते का पण मारता म्हणजे
हम्म
असंच असते.
तसंच असतं. तिंबा आणि गाणी त्यात थोडंसं पाणी टाक.
अरे पाणी नको टाकू हं.
होतंय आता बरोबर.
गेली पोरगी.
पाणी द्या प्यायला.
आता कळालं होय तुम्हाला?
पाणी दे तिला प्यायला.
लग्न करताना नव्हतं सांगितलं म्हणा.
येते ना माये बी दिवस.
सरप्राईज द्यायचे होते, सरप्राईज.
दिवस कोणाचे राहत नसते.
तेव्हा सरप्राईज द्यायचं होतं.
हो ना, दिवस कोणाचे
अरे मग माय खबर नाही दुखायली रे, खबर नाही दुखायली रे.
दिवस कुणाचे राहत नसते तर.
तुलाच रोज स्वयंपाकाला बसवायचं.
तुझा दिवस येणार आहे, मवा येणार आहे, हिचा येणार आहे.
एवढे मोठे सून खंबीर राहिली.
माझे गेले रे, माझे गेले.
हा बाजूला बसून खंबीर आहेत तुम्ही.
आई आई बघा बरं, मी म्हणलं होतं का नाही मी करते म्हणून,
राहू दे
तुम्ही नुसतं करते म्हणलं
ते बोलणार
बाय, केलं
तर बसलेत लगे.
नाहीत म्हणून मला.
सकाळपासून झालं करतीस काम तू.
तिकडे बघा आई
होय.
होय, अरे तो
अर मोह चुकलं,
ते पण चुकणारच ना, बरोबर आहे
चुकलं तो.
मोह चुकलं ना.
तुझ्या.
हा ते गेला दिसेल आता. बघ मला हिथंच तिंबायलो मी, मला हिथं खाल्ल्यावानी वाटायली.
खाल्लं वय भर.
होय
खाल्लं का मग? राहू दे,
मग
भया भया
पाच हुंडा राहू दे, उद्याच्याला बघू म्हशीला चारला
राहू द्या मग, ते पोट भरलं आता.
भया ऐक की, हिला उगाच आई म्हणले, ही तर गिरगिट आहे.
मी देऊ हुंडा.
नाही रे, तसं माझ्या लेकराचं मत
एका मिनिटात
नाही
नाही.
मला म्हणले, अरे मी तुला फोन लावला, हॅलो आई, आई भाजी करायची कर नाही तर बस. मग माझ्यासोबत अन्याय का?
सोड ना गेला ते नाही म्हणजे तिथं तुला.
टाइम कुठे बाय,
एका दिवशी म्हणलं हॅलो आई भाकरी करणं लय कटाळा आलाय, कर नाही तर बस. मरू दे लेकरं, आम्ही खाऊन आलो दौडवून येऊन. का नको टाकू ए गुलगुल्या.
कारण गुलगुल होते ना.
लागलात राहू तुम्ही मला.
मग चपात्या कोण आम्ही करणार?
अहो
आता तिमरस म्हणल्यावर चपात्या खूप करावं लागत ना.
समज कर, समज करतो मी.
कसले बोलायला लागले राव मला. आई तुम्ही स्वयंपाक नका करू, मी करते.
बसले बाया रस्त्याला बसू दे, पाच सात भाकरी करते, नऊ भाकरी करते उद्याच्याला सकाळच्याला खायला.
म्हणजे तुझं मनाव घेईल मारता येईल.
घ्या मनाव घ्या, काय हवी घ्या मला काय.
अगं ते काय करायला खा.
बरोबर आहे बरोबर आहे.
पीठ घ्या आता टाकायच्यात.
पाणी टाकू नको म्हणलं तरी
तसलं कुचाळवाणी करू मी केला असता ना
केलं असतं तर मग पहिलाच केलं असतं.
पहिलेच सांगितलं
मग करायले होते ना, मग ते करू द्यायला नाहीत ना. कढईत कुणी तिंबलं होतं?
कडे तर आम्ही तिंबलं होतं, माझ्या आज्यान तिंबलं होतं. आता मग
माझ्या मायने तिंबलं होतं.
काय बा मी येणार आहे तिमले बाबा, घेऊ नको घेऊन काय म्हणतो
धरे, सॉरी सॉरी, माझ्या पप्पाने तिंबलं होतं. पीठ टाक ना ह्याच्यात.
पप्पाकडे जायचं नाही.
अरे
अगं हे कमून असं होईल, इतकं नाही बरं कसं झाले.
अरे पीठ टाकून हे कर.
सकाळ मी करते बरोबर.
सोड ना, तू टाक ना ह्याच्यात पीठ.
वाव
करा करा.
मग पहिलं तसं टाकलं बस याला कुठं ना आता मला डबल पान टाका.
बास बास बास. तू गुलगुले करून खा की रे मग त्यापेक्षा.
नाही. राहू दे, तुम्ही रात्रभर पीठ तिमीत बसा, सकाळी एवढा हुंडा झाला की दिवसभर लाटा
आणि चांगला हुंडा कर आणि पुन्हा आम्ही फडात आणि तू तिंबीत बस इथं, नाही लाटीत बस तू इथं.
लाटीत बस.
मग तर शंभर टक्के करतो मी तसं. उद्या किती टन आणायचे आई?
उद्या पंधरा टन आणू ना, आजचा सात आणि उद्याचा सात.
राईटच बोलली. चौदा होते की मग टन बस.
हा वाढवायचा आपण.
ज्यानं चपात्या नाहीत केल्या त्याच्या टोकून पुन्हा चपात्या.
काय वेळ आली माया भावावर, वहिनी असून सहित माझ्या भावाला पीठ टिंबाय लावायला तुम्ही. आणि तू बी,
हा मेन मेन धर, मेन माझा धर.
तू तू लय चांगले माणूस आहे बरं का पण.
आई मी म्हणलं ह्याला टेंबा, त्यांना त्यांना टेंबायले, त्यांना त्यांना आम्ही आमच्या भाकरी करायला ते त्यांचं त्यांचं टेंबायले.
लय चांगलं माणूस आहे. का मग त्यांना त्यांना तिंबायले तर तुमच्या तुमच्या गपचिप पलीकडली कॉपीत व्हायचं तुमच्या तुमच्या.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे. बायकोच्या तटी तटीनं ते आज चपात्या करायला लागलाय. जर त्याने माया तटी तटीनं जर केल्या असत्या तर त्याला बायको करायची वेळ आली नसती, माहिती का?
अरे बाबा हो, पण कमून लेकराला एक तर
समजले बाप.
पीठ टाक ना थोडं
जबरदस्ती लग्न करून दिलं तुम्ही.
बघा पीठ टाक जणू एवढं नाही बनवायचं.
तर पिकाला पीठ
थोडं टाक, थोडं उगाच थोडं.
आवडत नाही ना
<laughs>
मग हे आता तर कसं निघणार?
चारताना तुम्ही चांगलं करून
चोळून
हा
आम्हाला,
असं पीठ टाकून हातावर चोळायचं.
पीठ टाक आणि चोळ त्याला.
मग काय म्हणे तो थोडं टाक, पण आई हे निबर होईल हे ना,
अरे होत असतंय भाऊ.
त्यामुळं म्हणते मी टेंबते तर जमना.
अहो तिंबायचं असतं तर पहिलं तिंबायचं होतं ना.
मीठ टाकायचं त्यात, मीठ टाकायचं,
मीठ नाही ना टाकलं.
अहो ताई पहिले टेंबायचं म्हणलं होतं.
मीठ टाकायचं.
नाही मला टेंबायचंय मला, मग ती
मला तिंबायचंय मला.
जाऊ द्या मग मी बसते गप बघत बसते मी.
भया टीम बदल बर तू.
इकडे बघा माझ्याकड काय बदलायचंय.
टीम बदलायची
तीन बदल
बर पिंक पेज आहे, वीस रुपये द्याव.
पंचवीस रुपयाला येते.
बर
माझ्याकडे रुपया नाही, तुम्ही काम करायचा आणि पैसे आणून टिंग प्या नाही
हिची बी काय टीम बदल आणि ह्यांची बी टीम बदल. तू माझ्या टीम मध्ये ये. राजासारखा जगवते तुला मी.
बर बदला.
पण खायला त्यांच्या टीम कोण?
ती नवरा करून जातीय, तू बी तिच्या नवऱ्याच्या बनवून
हा
नवरा सोडून येते बाया तुझ्यासाठी काय पण.
द्यायचा.
नवरा आणि पिवरा तू माझ्या पहिला भाऊ आहे. ए माझ्या ब्लॉग
हम्म बिचाराचं होईल कुठेतरी चांगलं होऊ दे ना कल्याण.
हम्म.
चांगल्या चपात्या करायच्या
तुम्हाला नको शिकू,
का तुम्हाला येतंय?
दिदे दिदे
सगळे येते मला भाजी सहित येते आई.
बोलतो दिदे दिदे
आई चपात्या बी ह्यांनाच करायला लावा आता.
ऐ तू तोंड ते बघ, मी चपात्या म्हणलं नाही, तोंड ते बघ.
कढाई बर का त्यांच्या पुढं कढाई.
यायची माघारी फिरून.
आता काय कढाई हुंडा या काय हुंड्याच तिकडे बाहेर
करा हे कुणाला करायचंय ते
बघा ना मग.
जाय हातात तुझ्या हाताला मळ इतका मोठा लागला.
ते लहानपणी मा हात.
हात धुतले होते का?
मी कर बंद.